नमस्कार, ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या.
माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांच्या भाजप प्रवेशाच्या बातम्यांनी आज पुन्हा एकदा राज्यातलं राजकीय वातावरण चांगलंच ढवळून निघालं आहे. अहमदाबादमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शहा आणि राणे यांची भेट घडवून आणल्याच्या चर्चांना आज उधाण आलं. त्यातच राणे शहा भेटीपूर्वीची मुख्यमंत्री राणे आणि नितेश राणे यांनी एका गाडीतील प्रवास हा व्हिडिओ माध्यमांवर दिसू लागल्याने या चर्चेला अधिकच बळ मिळालं. गेल्या काही दिवसांपासून राणे काँग्रेसमध्ये अस्वस्थ आहेत. त्यातच मध्यंतरी रावसाहेब दानवे यांच्या घरच्या लग्नामध्ये राणे यांचा मुख्यमंत्र्यांसोबतचा विमान प्रवास देखील चांगलाच गाजला होता. त्यावेळेस देखील अशा चर्चांना उधाण आलं होतं. मात्र तो धुरळा खाली बसतो न बसतो तोच पुन्हा एकदा राणे फडणवीस दृश्य झळकू लागल्याने राणे भाजपवासी होणार ही अटकळ आता बांधली जात आहे. तुर्तास राणे यांनी पुन्हा एकदा भाजप प्रवेशाचा इन्कार केला आहे. आपण मेडिकल कॉलेजच्या कामासाठी गेलो असल्याचा दावा त्यांनी केला आहे. असं असलं तरी आतल्या आत बरंच काही शिजतंय. राणे भाजपत आल्यास कोकणामध्ये भाजपला बिनीचा शिलेदार मिळेल आणि कोकणात भाजपची ताकद वाढणार आहे. मात्र त्यामुळे काँग्रेस जरी कमकुवत होणार असली तरी शिवसेनेची देखील डोकेदुखी वाढणार आहे. त्यामुळे एका दगडामध्ये दोन पक्षी मारण्याचा हा अमित शहा यांचा प्रयत्न आहे असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. आगामी दोन वर्षांच्या कालावधीमध्ये दिवा ते ठाणे पाचवी आणि सहावी रेल्वे लाईन सुरू होईल अशी माहिती आज खासदार श्री श्रीकांत शिंदे यांनी दिली आहे. आज खासदारांनी पाचव्या आणि सहाव्या लाईनच्या कामाची पाहणी केली. त्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. गेल्या अनेक वर्षांपासून या पाचव्या आणि सहाव्या लाईनविषयी बोललं जात होतं, मात्र आता अत्यंत जोमाने हे काम सुरू आहे. दोन हजार अठरा पर्यंत कळवा ते मुंब्रा ही लाईन सुरू होईल, त्यानंतर दोन हजार एकोणीस पर्यंत दिव्यापर्यंतची लाईन सुरू होईल आणि त्यानंतर या मार्गावरून लोकलचा प्रवास सुरू होईल. त्यामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणामध्ये दिलासा मिळणार असल्याची माहिती देखील खासदार श्री श्रीकांत शिंदे यांनी दिली आहे. त्याचप्रमाणे आगामी दोन वर्षांच्या कालावधीमध्ये मुंब्रा स्थानक आणि कळवा स्थानकावर दोन अतिरिक्त फलाट उपलब्ध होणार आहेत, त्याचं देखील काम लवकरात लवकर सुरू होईल अशी माहिती देखील खासदारांनी दिली आहे. गेल्या काही वर्षांपासून या ठिकाणच्या रिटेनिंग वॉलचा देखील प्रश्न मोठ्या प्रमाणात ऐरणीवर आला होता. या रिटेनिंग वॉलचं टेंडरिंग देखील झालं आहे, ते काम देखील लवकरच सुरू होईल अशी माहिती खासदार श्रीकांत शिंदे यांनी दिली.
काम तिथे पाचव्या आणि सहाव्या लाईन टाकण्याचं काम सुरू आहे.
अ, कळवा ते अ, मुंब्रा हा जो पाचवा आणि सहाव्या लाईनचं काम आज आपण ज्याची पाहणी केली ते दोन हजार अठरापर्यंत पूर्ण होणार आहे.
भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शुक्रवार दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार सतरा रोजी एकोणतीसव्या साहित्य संमेलनाचं उद्घाटन होणार असल्याची माहिती काल घेण्यात आलेल्या एका पत्रकार परिषदेत देण्यात आली. गडकरी रंगायतन येथे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं असून पालकमंत्री एकनाथ शिंदे, अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री श्री रवींद्र चव्हाण, खासदार विनय सहस्त्रबुद्धे, महापौर सौ मीनाक्षी शिंदे यांच्यासह अनेक मान्यवर कार्यक्रमाला उपस्थित राहतील. ज्येष्ठ विचारवंत रमेश पतंगे हे संमेलनाचे अध्यक्षस्थानी असून टी जे एस बीचे व्यवस्थापकीय संचालक श्री सुनील साठे हे स्वागताध्यक्ष म्हणून काम पाहतील. तीन दिवस चालणाऱ्या या संमेलनामध्ये भारताची संरक्षण सिद्धता, सावरकरांचं साहित्य विश्व, भारतातील समाज सुधारणांचे विविध प्रयत्न आणि सावरकरांवरील आक्षेपांचं निराकरण या संदर्भात परिसंवाद होणार आहेत. Air marshal Bhushan Gokhale, major general Shashikant Pintre, commander Subodh Purohit, doctor Sadanand More, doctor Sharad Hebalkar, doctor Ashok Modak, प्राध्यापक रमेश कांबळे, डॉक्टर नीलम गोऱ्हे, डॉक्टर किशोर जावळे, श्रीरंग गोडबोले, गजानन नेरकर यांच्यासह अनेक मान्यवर या कार्यक्रमात वक्ते म्हणून सहभागी होतील. परिसंवादांच्या व्यतिरिक्त अल्पज्ञात सावरकर आणि सावरकर आजच्या संदर्भात या दोन विषयावरचे भाषणं आणि सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहेत, अशी माहिती या निमित्ताने देण्यात आली. कार्यक्रमाला श्री विद्याधर ठाणेकर हे देखील उपस्थित होते.
एकोणतीसावं अखिल भारतीय सावरकर साहित्य संमेलनाचा मान ठाण्याला मिळाला आहे आणि एकवीस, बावीस आणि तेवीस असं तीन दिवस हा समारंभ इथे आहे. एकवीस तारखेला ठाणेकरांचं भाग्य आहे की अमितजी शहा, राष्ट्रीय अध्यक्ष भारतीय जनता पार्टी, याच्यासाठी आपल्याला लाभलेले आहेत आणि संमेलनाची तयारी आपली अतिशय जोरात चालू आहे. खरं तर वेगवेगळे कार्यक्रम, वेगवेगळे उपक्रम हे चौदा तारखेपासून सुरू आहेत.
निसर्गातल्या कणाकणात ईश्वराचा वास, फुला फुलातून दरवळणारा मोहक मंद सुवास, याच सुगंधातून वसे पूर्णत्वाचा ध्यास. देवभक्ती अगरबत्ती देई आनंद हमखास.
विविध सुगंधात उपलब्ध पितांबरी देवभक्ती अगरबत्ती आजच आणा घरात.
तेव्हाचा चिंग्या तसाच होता.
माझे इथल्या बँकेत अकाउंट नाही, त्यामुळे मजजवळ पैसे नाहीत.
माझे पैसे तुम्हीच भराल का रे मित्रांनो?
नंतरचा चिंग्या तसाच होता.
काय करू मित्रांनो, हा, आज माझी बँक बंद असते.
चिंग्या अजूनही बदलत नव्हता.
आता माझ्याकडे पैसे आहेत, पण चेकबुक नाही.
चिंग्याची कारणं थांबत नव्हती.
<laughs> आता मला मोबाईलमधनं पैसे ट्रान्सफर करता येतात बरं का. <laughs> पण नेमकं त्याच बँकेचं ॲप माझ्या मोबाईलमध्ये नाही.
बास, कारणं संपली.
अरे पण
उठा फोन कर ट्रान्झॅप.
ट्रान्झॅप तुला पण माहिती आहे ट्रान्झॅप?
Transapp, zap, Transapp, app, Transapp, app.
Baron main स्टुडिओचा लग्न सराई धमाका, पन्नास टक्क्यांचा महासेल. किती? पन्नास टक्क्यांचा महासेल. हो, कुठल्याही कपड्यांवर चक्क पन्नास टक्के off.
Baron men studio ठाणेकरांच्या सेवेत पुन्हा एकदा नव्या रूपात, नव्या रंगात, अधिक व्हरायटी आणि तत्पर सेवेसह Baron men studio. Ethnic men's वेअरचे भव्य showroom, blazer suits, sherwani, Jodhpuri, Indo western, kurta suits, formal, party wear, shirts आणि ट्राउझर्सचे भव्य दुमजली शोरूम. बॅरॉन मेन स्टुडिओ, पुरुषांच्या खरेदीचा एक वेगळा अनुभव.
चला तर मग वाट कसली बघताय, सहभागी होऊ बॅरॉनच्या पन्नास टक्के महासेलमध्ये.
बॅरॉन मेन स्टुडिओ, आमंत्रण हॉटेलजवळ, जिल्हा परिषदेसमोर, स्टेशन रोड, ठाणे. दूरध्वनी zero two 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 five three zero four eight three seven. Baron men studio.
दुचाकीवर नो टेन्शन लिहून महिलांच्या गळ्यातील सोनसाखळी तसंच मोबाईल चोरणाऱ्या दोघांना ठाण्याच्या चितळसर मानपाडा पोलिसांनी अटक केली असून त्यांच्याकडनं पावणे पाच लाख रुपयांचा ऐवज हस्तगत केला आहे. त्यांना ठाणे न्यायालयाने तेरा एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. त्यांची नावं अरफात अन्सारी आणि नाबीउल्ला खान असे आहेत. त्यांच्यावर भिवंडीसह मुंबई, ठाणे या ठिकाणी गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. भिवंडीमधील पिरानीपाडा येथे राहणारे अरफात अन्सारी आणि नबीउल्ला खान अशा या दोघांची नावं असून ते दुचाकी गाडीच्या मागे नो टेन्शन लिहून महिलांच्या गळ्यातील मंगळसूत्र तसंच मोबाईल लांबवण्याचे काम करत होते. विशेष म्हणजे चोरलेले सोनं ते घरीच ठेवत होते, तर चोरीचे मोबाईल भिवंडीमधील लूम कामगारांना विकत असल्याचं तपासात समोर आले असल्याची माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त महादेव भोर यांनी दिली आहे. कन्झ्युमर शॉपी हे गृहोपयोगी आणि गृह सजावटीच्या वस्तूंचं प्रदर्शन आजपासून हनुमान व्यायामशाळेच्या पटांगणात सुरू झालं.
महापौर सौ मीनाक्षी शिंदे यांच्या हस्ते आज या प्रदर्शनाचं उद्घाटन झालं. यावेळेस माजी उपमहापौर ॲडव्होकेट श्री सुभाष काळे, समर्थ सेवक मंडळाचे अध्यक्ष अनिल हजारे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. पाच दिवस चालणाऱ्या या खरेदी यात्रा प्रदर्शनामध्ये फर्निचर, प्रेशर कुकर, ग्राइंडर, चहा पावडर, मसाले, हर्बल प्रॉडक्ट, सौंदर्य प्रसाधनं, पैठणी, शू रॅक आदी अनेक वस्तू आपल्याला बघायला मिळणार आहेत. तेरा ते सतरा एप्रिल या कालावधीमध्ये हे प्रदर्शन सुरू राहणार आहे.
हे प्रदर्शन मी बघितलेलं आहे आणि अप्रतिम असं प्रदर्शन आहे. चांगल्या प्रकारच्या उद्योजिका आणि एन जी ओज मिळून हे जे कार्यक्रम राबवत आहेत, खरं तर अशा ठाण्यामध्ये अशा प्रकारच्या कार्यक्रमाची आवश्यकता आहे. आणि अवॉर्ड विनिंग ज्या महिला उद्योजिका आहेत त्यांचे प्रोडक्ट बघितले आणि त्यांचे कामाचे हे बघितले तर खरंच खूप गरज आहे असं मला वाटतं. आणि महिला बचत गटाच्या माध्यमातून असेल किंवा महिला सक्षमीकरणाच्या माध्यमातून अशा कार्यक्रमाची ठाण्यामध्ये जास्ती गरज आहे असं मला वाटतं.
हस्तकला कारागिरांना वस्त्र मंत्रालयातर्फे विशेष मल्टीपर्पज ओळखपत्र प्रदान आणि विनामूल्य मार्गदर्शन करण्यात येतं. या कार्यक्रमाचं आयोजन चौदा एप्रिल रोजी दुपारी दोन वाजता आमदार श्री संजय केळकर यांच्या हस्ते होणार असल्याची माहिती यावेळी संयोजिका मिनल मोहाडीकर यांनी दिली.
उद्या आपल्या गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची एक स्कीम आहे, जे कारीगर आहेत त्या कारीगरांना कार्ड देण्याचं काम, डी सी कार्ड जे म्हणतात ते काम आम्ही उद्योगिनी म्हणून आमची एक एन जी ओ आहे, आम्ही उद्योगिनीच्या माध्यमातून करणार आहोत. उद्या चौदा तारीख आहे, आंबेडकर जयंतीच्या दिवशी भीम ॲपचं पण उद्घाटन होणार आहे, लॉन्चिंग होणार आहे आणि उद्या दुपारी दोन वाजता ह्याच आवारामध्ये पाठीमागे लागू हॉलमध्ये हा कार्यक्रम आहे. जे स्वतः कारीगर आहेत त्यांनी अवश्य या आणि या योजनेचा पण फायदा घ्या.
घटनेचे शिल्पकार महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे सव्वीसव्या जयंती दिनानिमित्त राजे फुले शाहू आंबेडकर प्रतिष्ठान आणि आधुनिक भारत परिवार यांच्या वतीने ठाणे शहरातील कोर्ट नाका परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ अत्यंत भव्य दिव्य अशा प्रकारच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती श्री सुनील खांबे यांनी दिली आहे. या निमित्ताने करण्यात आलेली तयारी आता अंतिम टप्प्यात आली असून प्रचंड मोठ्या संख्येने आंबेडकरी अनुयायी या निमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी एकत्र जमतात अशी माहिती श्री सुनील खांबे यांनी दिली आहे.
राजे भोसले फुले शाहू आंबेडकर प्रतिष्ठान तसेच आधुनिक भारत परिवाराच्या वतीने आज या उत्सवाला दिवसेंदिवस वेगळं स्वरूप आम्ही सुरुवात तर आंबेडकर रोड मी ज्या ठिकाणी राहतो तिथून केली, नंतर शहरातून जिल्ह्यात, जिल्ह्यातून महाराष्ट्रात आणि महाराष्ट्रातून देशभरामधून लोक आज या जयंती उत्सवाला येत आहेत.
मरावे परी अवयव रूपी उरावे, अवयवदानाचा हाच संदेश जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचा संकल्प घेऊन निघाले आहेत ज्येष्ठ समाजसेवक माननीय नानजीभाई खिमजीभाई ठक्कर ठाणावाला. त्याचसाठी काढण्यात आली एक भव्य दिव्य रॅली. अवयवदानासाठी सुरू आहेत ठिकठिकाणी जनजागृती सभा. लक्षात ठेवा, आपला अवयवदानाचा संकल्प वाचवू शकतो कुणाचे तरी प्राण, दूर करू शकतो कुणाचं तरी अपंगत्व अगदी कायमचं, फुलवू शकतो अनेकांच्या संसारात सुखाचे बगीचे. अवयवदानाच्या या महायज्ञात सहभागी व्हा. समाजरत्न श्री नानजीभाई खिमजीभाई ठक्कर ठाणावाला यांच्या पुढाकाराने जनहितार्थ प्रकाशित.
अहो, आपण आपलं घर स्वच्छ, सुंदर, नीटनेटकं ठेवतो ना, मग आपण आपल्या शहराच्या बाबतीत उदासीन का? आपलं शहर स्वच्छ, सुंदर आणि नीटनेटकं ठेवणं ही आपली जबाबदारी आहे, हो ना? मग उचला फोन आणि विनापरवाना होर्डिंग्स, बॅनर्स कुठे दिसले तर एक आठ शून्य शून्य दोन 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 एक शून्य आठ या टोल फ्री क्रमांकावर कळवा किंवा सात पाच शून्य सहा नऊ चार सहा एक पाच पाच या भ्रमणध्वनीद्वारे आपली तक्रार नोंदवा किंवा महापालिकेने तयार केलेल्या स्टार ग्रेड ॲप्लिकेशनद्वारे आपली तक्रार नोंदवा. त्याची दखल त्वरित घेतली जाईल. लक्षात घ्या, आपला छोटासा सहभाग आपलं शहर स्वच्छ, सुंदर आणि नीटनेटकं बनवू शकतो. जसं आपलं घर तसं आपलं ठाणे शहर.
मैत्रीबोध परिवाराच्या वतीने आयोजित नारी तू नारायणी या कार्यक्रमात नुकत्याच पार पडलेल्या ठाणे महानगरपालिका निवडणुकीमध्ये निवडून आलेल्या महिला नगरसेविकांचा सत्कार पालकमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळेस ते बोलत होते. पुरुष नगरसेवकांपेक्षा महिला नगरसेवकांचं काम उजवं असतं, अशा शब्दात त्यांनी नगरसेविकांचं कौतुक केलं. महापौर सौ मीनाक्षी शिंदे, ॲडव्होकेट अनिता गौरी, परिषा सरनाईक, नंदिनी विचारे, मिनल संखे, सुखदा मोरे, रुचिता मोरे यांच्यासोबत ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील नवनिर्वाचित नगरसेविका, ज्येष्ठ पत्रकार शीतल करंदीकर तसंच उद्योग, कला इत्यादी क्षेत्रातील मान्यवर महिलांचा या कार्यक्रमामध्ये सत्कार करण्यात आला. आमदार श्री निरंजन डावखरे, स्मिता जयकर, डॉक्टर मंजिरी पुराणिक आदी मान्यवर यावेळेस उपस्थित होते. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या वतीने संपूर्ण राज्यात पाकिस्तानच्या नजरकैदेत असलेल्या कुलभूषण जाधव यांच्या सुटकेसाठी सरकारने तात्काळ प्रयत्न करावेत याकरता स्वाक्षरी मोहीम राबवण्यात येत आहे असताना ठाणे शहर काँग्रेसच्या वतीने ठाणे रेल्वे स्टेशनवर कुलभूषण जाधव यांच्याकरता स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली. यावेळेस ठाणे शहर काँग्रेसचे अध्यक्ष श्री मनोज शिंदे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सचिव श्री बाळकृष्ण पूर्णेकर, संजय चौपाने, के वृषाली, परिवहन समिती सदस्य श्री सचिन शिंदे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
या प्रसंगी अकरा हजार नागरिकांनी या स्वाक्षरी मोहिमेमध्ये सहभाग घेऊन आपला सहभाग दर्शवला.
तर मंडळी, आजचा हा एपिसोड आपल्याला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. मात्र तत्पूर्वी ठाणे वर्तमानचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेअर करा, कारण यूट्यूब हे मीडियम हे भविष्यातलं माध्यम आहे. ठाणेकर नागरिक, मग तो ठाणे शहरामध्ये असला, मुंबईमध्ये असला, नाशिकमध्ये असला, अगदी परदेशात कुठेही जरी असला तरीही ठाणे वर्तमानचं हे यूट्यूब चॅनल तो बघू शकतो. त्यामुळे अगदी परदेशातले देखील अनेक ठाणेकर हे आज आमच्याशी कनेक्ट झाले आहेत. त्यामुळेच ठाणे वर्तमानचं हे यूट्यूब चॅनल आपण बघत राहा, सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.